नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. 12 तारखेला किंवा 12 तारखेच्या नंतर लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचे पैसे जमा होणार असं शासनाकडून म्हणजेच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, ज्या महिला व बालविकास मंत्री विभागाच्या प्रमुख आहेत, लाडक्या बहिणींच्या योजनांचे संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. परंतु मित्रांनो, 12 तारखेपर्यंत सुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. 6 वाजेच्या नंतर, रात्री 6 वाजेच्या नंतर अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये मार्च महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहेत. त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती किंवा अनेक सोशल मीडियामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं हो की 12 तारखेपर्यंत किंवा 12 तारखेच्या नंतर तुमच्या बँक खात्यामध्ये मार्च महिन्याचे पैसे जमा होतील. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मार्च महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहेत, होत आहेत. 1-2 दिवसामध्ये सुद्धा हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणींसाठी 25 आणि 26 साठी जो निधी मंजूर केलेला आहे हा 36,000 कोटी आहे. त्यामुळे ladki bahin yojana ही पुढच्या वर्षी कंटिन्यू राहणार, यामध्ये कोणत्या प्रकारचं दुमत नाही. परंतु मित्रांनो, अनेक महिला अशा आहेत की त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येत नाहीत. कदाचित फेब्रुवारी महिन्याचे सुद्धा पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये आलेले नसतील, कदाचित मार्च महिन्याचे सुद्धा पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नसतील. जर समजा तुमच्या फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा झाले नाही, त्याचबरोबर आत्ता जो चालू असलेला मार्च महिना आहे आणि हा मार्च महिन्याचे पैसे हे 12 तारखेला किंवा 13 तारखेला आणि धुळीवंदन ज्या दिवशी आहे 14 तारखेला या दिवशी तुमच्या बँकेमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. कदाचित जमा झालेले सुद्धा असतील किंवा काही महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही. असं जर त्या ठिकाणी निर्माण झालं तर तुम्ही समजून जायचं की तुम्ही तुमच्या लाडक्या बहीण योजनेपासून वंचित होत आहेत. आता तुम्हाला कसं कळणार की आम्ही लाडक्या बहिणींच्या योजनेतून बाहेर पडलो आहे? कोणतं निकष असेल? तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आत्ता लाडक्या बहिणींसाठी स्क्रुनिटी चालू आहे, अंगणवाडी सेविकांकडून सर्वे चालू आहे. कोणतं सर्वे? तर समजा त्यांच्या घरी 4 चाकी गाडी आहे का, त्याचबरोबर त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, घरामधील एखादी व्यक्ती IT return किंवा इन्कम टॅक्स फॉर्म भरत आहे का, किंवा एखादी व्यक्ती गव्हर्नमेंट सर्वंटला आहे का, किंवा एका कुटुंबातील म्हणजे एका रेशन कार्डमधील 4-5 लेडीज असतील त्यांना पैसे येतात का, तर अशा सर्व लेडीज किंवा महिलांची यादी शासनाकडे, विभागाकडे त्या लोकांनी पाठवलेली आहे. आणि त्या स्क्रुनिटीमध्ये जर तुम्ही सापडलात तर तुम्हाला या योजनेपासून बाहेर काढलं जात आहे. त्यामुळे जर समजा फेब्रुवारी महिन्याचे पैसे तुम्हाला आलेले आहेत किंवा मार्च महिन्याचे पैसे आलेले नाही किंवा आता 2-3 दिवसामध्ये सुद्धा जमा झाले नाही, तर तुम्ही समजून जायचं की तुम्ही तुमच्या या योजनेपासून बाहेर जात आहेत. आता हे तुम्हाला कसं चेक करता येणार? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही ॲपवरती जर फॉर्म भरला असेल तर ॲपचा कोणत्याही प्रकारचा ॲक्सेस आपल्याकडे सध्या नाही आहे. वेबसाईटवरती जर भरला असेल तर वेबसाईटमध्ये तसं तुम्हाला डिक्लेरेशन किंवा एक मेसेज किंवा तिथे एक ऑप्शन दिलेला आहे का तुमचं या योजनेपासून तुम्ही बाद झालेले आहेत काय कारण आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी समजणार आहे. कदाचित काही महिलांच्या बाबतीमध्ये त्या पोर्टलवरती सुद्धा काही ऑप्शन दिलेले नाहीत, ॲक्टिव्ह दाखवत आहे परंतु पैसे येत नाहीत. मग अशा महिलांनी काय करायचं आहे, तुमच्या तालुका स्तरावरती पंचायत समिती असतं आणि या पंचायत समितीला महिला व बालविकास विभाग असतो. त्या विभागामध्ये एक सेपरेट टेबल त्या योजनेसाठी निर्माण केलेला आहे. सेपरेट व्यक्ती या योजनेसाठी त्याची पदनिश्चिती केलेली आहे. त्या व्यक्तीला भेटायचं आहे आणि त्यांना विचारायचं आहे की बाबा मला या महिन्याचे पैसे आलेले नाहीत, नेमकं काय प्रॉब्लेम आहे. तर त्यांच्याकडे त्यांचं कारण ॲडमिन लॉगिंगला म्हणजे ऑफिस लॉगिंगला सर्व काही त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर कळणार आहे. तुम्ही सायबर कॅफेमध्ये गेलात, माई सेवा केंद्र CSC centre या ठिकाणी गेलात किंवा तुम्ही एखाद्या अंगणवाडी सेविकांकडे गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळणार नाही. कदाचित पोर्टलवरती तसा ॲक्सेस दिलेला नाही आहे, कदाचित तुम्हाला तसा मेसेजसुद्धा येणार नाही आहे, परंतु पैसे मात्र येणार नाही हे तुम्हाला कळणार नाही. जर समजा तुम्हाला पैसे आलेच नाही तर तुम्ही काय करायचं आहे, इकडे तिकडे अजिबात धावायचं नाही, विचारायचं नाही, काही टेन्शन नाही घ्यायचं. सरळ तालुका स्तरावरती जायचं, पंचायत समितीला जायचं आणि त्या ठिकाणी जे विभाग किंवा त्या ठिकाणी जो व्यक्ती नेमणूक केलेली आहे त्या व्यक्तीला भेटायचं आणि त्यांना विचारायचं की आम्हाला या महिन्याचे पैसे आलेले नाही, नेमका प्रॉब्लेम काय, तर त्यांच्याकडे त्याचं उत्तर 100% असतील. जर समजा बघा मी काय म्हणतोय, त्या लोकांनी सुद्धा तुम्हाला उत्तर जर दिलं नाही तर सरळ तुम्हाला कलेक्टर ऑफिसला संपर्क साधायचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला 100% उत्तर मिळणार आहे. कदाचित त्या पोर्टलवरती टोल फ्री नंबर वगैरे दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही फोन करून विचारू शकता, मेल दिलेला आहे, मेलवरती तुम्ही विचारू शकता. पण या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट पंचायत समितीला जा. जर पंचायत समितीला तुम्हाला उत्तर जर मिळालं नाही तर डायरेक्ट तुम्हाला कुठे जायचं आहे, कलेक्टर ऑफिसला. मी असं का म्हणतोय, कारण काही महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे खूप गरजेचे आहेत. स्क्रुनिटीमध्ये जो पडताळणी केली जाते तो पडताळणी करणारा व्यक्ती माणूस आहे, त्याच्याकडून कदाचित चुकीच्या पद्धतीने सुद्धा पडताळणी झाली असेल, होऊ शकेल आणि तुमचा बाद झालेला अर्ज हा अप्रोलच्या स्थितीमध्ये असून सुद्धा त्यांनी बाद केला असेल तर तुमचं त्या ठिकाणी नुकसान होणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, ते परफेक्ट माहिती जाणून घ्यायची आणि नेमकं काय गोंधळ झाला आहे हे समजून घ्यायचं आहे. कारण मित्रांनो अनेक महिला आहेत की त्या महिलांच्या लाडकी बहीण योजनेपासून जे 1500 रुपये येतात त्या 1500च्या माध्यमातून त्यांचं घर खर्च भागतो आणि हे जर 1500 रुपये त्यांना जर मिळाले नाही तर त्यांचं खूप मोठं नुकसान होतं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लाडकी बहीण योजनेचे पैसे जे 12 तारखेला येणार होते ते 12 तारखेच्या नंतर 1-2 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. जर समजा जमा झाले नाही तर तुम्ही समजून जायचं काहीतरी प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम जाणून घेण्यासाठी संबंधित विभागाला संपर्क करायचा आहे, संबंधित ठिकाणी जायचं आहे आणि ते सर्व समजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.